अनुसया ग तुझा भाव चांगला, अनुसया ग तुझा भाव चांगला, तुझ्या गांगनात देवदत्त रांगला, तुझ्या गांगनात देवदत्त रांगला, तुझ्या गांगनात देवदत्त रांगला. अनुसया ग तुझा भाव चांगला, अनुसया ग तुझा भाव चांगला, तुझ्या गांगनात देवदत्त रांगला, तुझ्या गांगनात देवदत्त रांगला. तुझ्या ग पुण्याईने गारेचा झाला भात, तुझ्या ग पुण्याईने गारेचा झाला भात, जेवताना मनी हसले देव भगवंत, जेवताना मनी हसले देव भगवंत. अनुसया ग तुझा भाव चांगला, अनुसया ग तुझा भाव चांगला, तुझ्या गांगनात देवदत्त रांगला, तुझ्या गांगनात देवदत्त रांगला, तुझ्या गांगनात देवदत्त रांगला. तुझ्या ग पुण्याईने तिन्ही देव झाली बाळे, तुझ्या ग पुण्याईने तिन्ही देव झाली बाळे, ब्रह्म ब्रह्मा विष्णू महेशात गर्व हरविला, ब्रह्मा विष्णू महेशाचा गर्व हरविला. अनुसया ग तुझा भाव चांगला, अनुसया ग तुझा भाव चांगला, तुझ्या गांगनात देवदत्त रांगला, तुझ्या गांगनात देवदत्त रांगला, तुझ्या गांगनात देवदत्त रांगला. तुझ एका जनार्दने अनुसयाने पाना पाजिवला, एका जनार्दने अनुसयाने पाना पाजिवला, ब्रह्मा विष्णू महेशाचा गर्व हरविला, ब्रह्मा विष्णू महेशाचा गर्व हरविला. अनुसया ग तुझा भाव चांगला, अनुसया ग तुझा भाव चांगला, तुझ्या गांगनात देवदत्त रांगला, तुझ्या गांगनात देवदत्त रांगला, तुझ्या गांगनात देवदत्त रांगला.